तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अक्षरा पलटवणार भुवनेश्वरीचा डाव तर अधिपती फोडणार भुवनेश्वरीचं थोबाड. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता ह्या माजोलड्या भुवनेश्वरीने रचलेला डाव आता तिच्यावर पलटलेला असतो, कारण की अधिपतीच्या अशा बोलण्याने भुवनेश्वरीची बत्ती गुल झालेली असते. इकडे ओमकार आता अधिपतीला अक्षराबद्दलचं सर्व काही सांगत असतो, मात्र अधिपतीला काही विश्वास बसत नसतो. तेवढ्यातच ओमकार आता बाहेर येतो आणि अक्षराला फोन करतो. वहिनी आता बोला, तेव्हा आवाज येत नव्हता बरोबर, बोला. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, तुम्ही अधिपतींना पगाराबद्दल सांगितलं आणि त्यांनी शिक्षकांचे तत्काळ पैसे टाकले, त्यासाठी परत एकदा thank you. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, अधिपतींना म्हणा हे सर्व त्यांच्यामुळे शक्य झालं. तेव्हा मात्र अक्षरा बोलते, खरं तर त्यांनाच मी thank you म्हणायचं होतं. तेव्हा ओमकार आता लगेच अधिपतीच्या कानाला फोन लावतो, जेणेकरून अक्षराचं त्याच्यावर किती प्रेम आहे हे सर्व काही कळायला हवं. तेव्हा अक्षरा बोलते, काय ना आता आमच्यामध्ये अंतर निर्माण झालं आहे, पण मनाने आम्ही अंतर नाही देऊ शकत, असं म्हणतच अधिपती फोन कट करतो. तेव्हा मात्र आता अधिपती ओमकारला बोलतो, जर मास्तरीनबाईंचं एवढं प्रेम आहे माझ्यावर तर मग त्यांनी नोटीस का पाठवली असणार? तेव्हा ओमकार बोलतो, मी तेच बोलतोय भावा, एकदा वहिनीला भेट आणि जाणून घे सत्य काय आहे, खरं काय आहे. तर दुसरीकडे आता वकील साहेब आता भुवनेश्वरीला भेटायला घरी येतात. तेव्हा वकील साहेब बोलतात, बोला मॅडम, इतक्या अर्जंटमध्ये का बोलावून घेतलं? तेव्हा भुवनेश्वरी बोलते, आम्ही पैसे देऊन किती दिवस झाले, अजून काय त्यांच्या नोटीसचा जॉब नाही भेटला? तेव्हा वकील साहेब बोलतात, मॅडम आम्ही आमचं काम करतोय, एकदा का त्यांनी साईन केली म्हणजे सर्व काही झालं, फक्त एकदा त्यांचं उत्तर येऊ द्या. आता मात्र भुवनेश्वरी बोलते, आम्हाला काय त्यांचं उत्तर नकोय, आम्हाला काळी मोड पाहिजे, काळी मोड. तेव्हा मात्र वकील साहेब बोलतात, मी साहेबांशी बोलून कळवतो तुम्हाला, असं म्हणतच आता वकील निघतात. तर इकडं मात्र अक्षराच्या सांगण्यावरून अधिपतीने पगार केल्यामुळे अक्षराला खूप आनंद होतो. ती विचार करत म्हणत असते, अधिपती सर्व काही ठीक होणार, अधिपती तुम्हाला जेव्हा कळणार की तुम्ही बाबा होणार आहे तेव्हा तुम्ही सर्व भांडण विसरून जासाल आणि मला घरला घेऊन जासाल. तर इकडं मात्र अधिपती आता खूप विचार करत असतो, आईसाहेबांनी मला जे काही सांगितलं या सर्वांच्या उलट घडतंय, का सांगितलं असणार त्यांनी मला खोटं, मला आता हे सर्व काही जाणून घ्यायला हवं. त्यामुळे अधिपती आता घरी येतो. तितक्यात वकील साहेब आता बाहेर निघतात. तेव्हा अधिपती आता वकील साहेबांकडे बघतो, मात्र आता वकील साहेब घाबरतच तिथून निघून जातात. आता मात्र अधिपती घरात येतो आणि भुवनेश्वरीला विचारतो, वकील साहेब कशाबद्दल आले होते? तेव्हा भुवनेश्वरी खोटं बोलते, सुनबाईंनी पाठवलं होतं, तुम्ही अजूनपर्यंत साईन दिली नाही ना त्याच्यामुळे. तेव्हा मात्र अधिपती बोलतो, हे शक्य नाही आहे, कारण की मी मास्तरीनबाईंशी बोललो, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, ते मला नोटीस कधीच पाठवणार नाही, काहीतरी गडबड आहे, असं म्हणत असतो आता तिथून निघून जातो. तर मित्रांनो, आता अधिपतीला जेव्हा संपूर्ण सत्य कळणार तेव्हा अधिपती कशाप्रकारे या भुवनेश्वरीचा माज उतरवतो हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.